आज गायांना घेऊन आलोय चरायला. तर आता गाय आणल्यात काटूनात, इथं आपल्या सोयाबीनच्या बाजूला चारतोय. असंच व वरपासून आपलं शेत चालू झालं ना, तिथून चारत आणल्यात, तर असंच जाणार आहे नदीपर्यंत चारत, जिथपर्यंत आपली बाउंड्री आहे तिथपर्यंत. मग तिथून परत माघारी यायचं. नंदा तर आलं कीच बसला. बाकी चरत्यात जनावर इकडं, गंगा वृंदा. याला नंद्या असं का करतोय, सारखं बसतोय उठतोय, त्याला काहीतरी चावलंय वाटतंय. काय झालं माझ्या तर लक्षात आहे ना, माझ्या तर काही लक्षात आहे ना, काय झालंय त्याला, काही चावलंय का काही खाण्यात आलंय त्याच्या, असं काय करतोय? काहीतरी uncomfortable आहे तो. आतापर्यंत तर चांगला होता, आता काय झालं काय की त्याला, काय व्हायला ह्याला, जरा uncomfortable आहे तो. व्यवस्थित उभं पण राहत नाही, थोडा अवघडल्यानं उभा राहतोय. हे बघा परत इथं बसलाय. असं कशामुळे करतोय मला तर काय कळा ना. पण कुठं अडचणात वगैरे पण नाही गेला तो, असं मोकळाच चलत आला ना, आता इथं आल्या असं करायला लागलाय, बसतोय उठतोय. काय लक्षात आहे ना मला त्याला काय झालंय. काही चावलं वगैरे तर नाही, खून पण नाही, आणि तो कुठं अडचणात गेला पण नाही, रस्त्याने चालाय, मोकळ्या जागेवर चरतोय. कसं काय रे नंदे, काय झालंय? किंवा कदाचित त्याच्या पोटात पण दुखत असेल, काय माहित. नंद्या झालाय ओके, त्याच्या पोटात दुखत होत होतं वाटतंय थोडं. थोडा वेळ बसला आणि परत मग लागला चरायला. इकडं चरतायत चार जनावर आणि बाकीचे तिकडेच. आपल्या विहिरीचं पाणी तर तेवढं आणि तेवढंच आहे, जेवढं मागच्या वेळेस बघितलं होतं ना तर तेवढंच आहे. त्याच्यानंतर मोठा पाऊस पण झाला नाही. ही आपली सोयाबीन आहे, तर ही पण मस्त वाढली आहे बघा, इतकली गुडघ्याची वर मांडे इतकली वाढली, चांगली वाढली. हिला आपण डुबलं नाही एकदा, पण जे खालचं सोयाबीन आहे ना तर तिला डुबलंय एकदा, पण हिला नाही डुबलं. आपल्या विहिरीच्या पलीकडच्या बाजूला आहे ना दोन मोठाले आंब्याचे झाडं होते, एकदम मोठाले होते गावरान आंब्याचे झाडं. पण वरून ही टॉवरची लाईट गेली ना, मग त्यावेळेस ते तोडले. आठ दहा वर्ष झालं ते झाडं तोडलेले. आणि पलीकडे ते पडीक झाडं दिसतात ना, तर तिथं पण चार पाच आंब्याचे झाडं होते शेजाऱ्यांचे, ते पण मोठाले होते, ते पण ह्या लाईनमुळं कट केले. आणि इथं आता ते मोठं झाड होऊ देत नाहीत कुठलं, थोड्या दिवसांनी ते बेलाचं झाड पण कट करतील येऊन.
ह्या लाईटवाल्यांनी मोबदला दिला होता झाडांचा, पण मोबदल्याने काय होणार, आपण फळं त्याचे बरेच दिवस खाल्ले असते आंबे, पण ते आता मोठी लाईट गेली काय करणार. तर इथं गंगा बसली खाली रोत करते, इकडं खिलरी बसली खाली, बाकीचे चरता येतात सगळ्या. इकडं वृंदा तिकडे आहे, पलीकडे लांब चरती, राणी इकडं केकतड्यात चरते, स्टॅलिन बगीरा पलीकडे आहेत, पाण्यापाशी चरत्यात. आजचा दिवस तर इकडे जातोय गाया मागं. तर गाया इकडं उठल्यात, लागल्यात चरायला, खिल्लरी तिकडे गेली. मित्रांनो आता पाच वाजलेत आणि गाया चरतात इथं नदीला. आजचा दिवस तर पूर्ण गाया चारण्यातच गेला आणि व्हिडिओ आता बंद करतोय कारण की फोनची चार्जिंग संपत आली. फोनला तरी काय करणार, फोन आल्यापासून मी फोन फोनच चालू आहे. मग जेव्हापासून गाया चारायला आलो ना तर तेव्हापासून फोनच बघतोय, त्याच्यामुळे फोनची संपली चार्जिंग, त्याच्यामुळे आता व्हिडिओ करतोय इथंच बंद. फोनला सकाळी जास्त चार्जिंग केली नव्हती. तर दिवसभर गाया मस्त चारलेल्या आहेत सगळ्या. तिकडं गेली देवशयनी आणि राणी पलीकडं खड्ड्यात आहेत आणि अशा नदीला चारल्यात आज गाया. आता चाललो घरी, सगळे जगलेत आणि ते आता थांबतच नाहीत खायला. आता घरी निघलेत ना तर चलतच राहतात. गंगा हो, आता थोडं अलीकडं होतं, मग आपल्या शेतापाशी जायचं, मग तिथून रस्त्याला लागायचे. पण आता गाया खायला थांबणारच नाहीत. नदीचं पाणी अगोदर गढूळ होतं, पण आता स्वच्छ झालंय. दोन तीन वेळेस वाहून गेलं ना थोडं थोडं. चला आता आलोय घरापाशी, गंगा तर पोहोचली बी घरी. बाकीचे चलते दम्मा दम्मानी, जरशा तर कधी पण लेटच असतात.